मुंबईतील कुर्ला परिसरातून कुख्यात ठकठक गँगचा नवीन कारनामा समोर आला असून यावेळी संपूर्ण घटना कारमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. ही घटना कशी घडली यावर एक नजर टाकूयात. पीडित सारांश आपल्या कारने घरी जात असताना S C L R ब्रिजजवळ पोहोचला. अचानक एका तरुणाने कारच्या काचेला जोरजोरात ठकठक करून त्याला उलझवले. त्याचवेळी दुसरा व्यक्ती तेथे आला आणि सतत खिडकीवर ठकठक करून सारांशचं लक्ष विचलित करू लागला. दरम्यान पहिल्या आरोपीने कारच्या आत हात घालून iPhone 16 Pro चोरला आणि पळ काढला. काही क्षणातच दोन्ही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. सारांशला चोरीची जाणीव काही वेळानंतर झाली. त्याने लगेचच CCTV footage तपासले आणि संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. त्यानंतर विनोबा भावे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून CCTV फुटेज ताब्यात घेतलं असून आरोपींच्या शोधासाठी मोहीम सुरू केली आहे. या गँगचे धागेदोरे उत्तर प्रदेशातील काही जिल्ह्यांशी जोडले असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. ठकठक करून लक्ष विचलित करा आणि क्षणात शिकार साफ करा, हीच या गँगची कार्यपद्धती असल्याचे स्पष्ट झाले. आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की पोलीस या शातीर टोळीला पकडतात की पुन्हा एखाद्या नव्या बळीचा शोध घेतात.
क्या क्या
क्या पड़ा भाई, कैसे चल रहे हो यार? देख के तो चलो यार, कैसे कैसे चल रहे हो यार?
कहाँ चल रहे हो भाई? क्या हो गया? क्या कर रहे हो?
कम से कम देख के चलाओ यार, कैसे चल रहे हो यार?
चल रहे हो आप रहे हो, मैं रहा हूँ।